मित्रांनो, येणारं नवीन वर्ष दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी चांगलं जावं, शुभ जावं, सकारात्मक जावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर अगदी वेळात वेळ काढून एकतीस डिसेंबरच्या रात्री फक्त पाच मिनिटं द्या आणि एक छोटासा उपाय करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या उपायासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च करायचा नाहीये. द्यायची आहेत फक्त पाच मिनिटं. एकतीस डिसेंबरच्या रात्री पाच मिनिटं हा उपाय केल्याने येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी सुखसमृद्धीने भरलेलं जाणार आहे. या नवीन वर्षामध्ये तुमची इच्छापूर्ती सुद्धा होऊ शकते. असा कोणता उपाय आहे बरं? हे काय नवीन सांगताय? अहो जरा धीर धरा आणि व्हिडिओ पूर्ण ऐका, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमच्या फेसबुक पेजवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मी जर तुम्हाला विचारलं की एकतीस december तुम्ही कसा साजरा करता, नवीन वर्षाची सुरुवात तुम्ही कशी करता, तर निश्चितच त्याची उत्तरं वेगवेगळी असतील. कुणी म्हणेल आम्ही सहलींना जातो, कुणी म्हणेल आम्ही पार्टी करतो, धमाल करतो, कुणी म्हणेल आम्ही नाचून मदहोश होतो. पण हा योग्य पर्याय नाही. तुम्ही जर नवीन वर्षाची सुरुवात योग्य पद्धतीने केली तर वर्षभर तुमच्या मनासारखं घडत राहील. त्यामुळे तुम्हाला योग्य पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची तेच आता आम्ही सांगणार आहोत. नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला करायची आहे तुमच्या ईश्वराचं, तुमच्या इष्टदेवतेचं namsmaran करून. तुम्ही म्हणाल काय सांगताय, namsmaran तर आम्ही वर्षभर करतो किंवा कुणी करतही नसेल, त्या गोष्टीला तेवढं महत्त्व आहे हेही त्यांना माहिती नसेल. मित्रांनो, स्व अनुभवातनं आलेली ही गोष्ट आहे. हे बघा, एकतीस डिसेंबरच्या रात्री तुम्ही बाराला पाच कमी असताना, बरोबर बाराला पाच कमी असताना काय करायचंय तर हातपाय स्वच्छ धुवायचे, देवाजवळ दिवा लावायचा आणि तुम्ही जो काही तुमचा इष्टदेव असेल किंवा जो काही तुमचा गुरुमंत्र असेल त्याचं मनामध्ये स्मरण करत पाच मिनिटं म्हणजे बारा वाजेपर्यंत त्या मंत्राचा जाप करत बसायचा आहे. हा जप, ही प्रार्थना मनापासून करायची आहे. त्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सगळं विसरून जायचं आहे आणि फक्त आणि फक्त ईश्वराचं स्मरण करायचं आहे. ईश्वराला स्वतःला समर्पित करायचं आहे. प्रेमभावाने ईश्वराचं नाव घ्यायचं आहे. दिसायला हे अगदी साधं सोपं दिसतं, यात काय विशेष आहे असं सुद्धा कदाचित तुम्हाला वाटू शकेल. पण मंडळी, जेव्हा तुम्ही अशा प्रकारे नवीन वर्षामध्ये पदार्पण करता तेव्हा तुमच्या आयुष्यात नक्कीच नवीन गोष्टी घडतात. तुमचं आयुष्य सुखसमृद्धीने भरून जातं आणि नवीन वर्षामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक गोष्टी घडतात याचा अनुभव तुम्हाला येईल. बरं, आता हे ऐकून बऱ्याच जणांना मनात शंका आली असेल, हे खरं सांगतायत का, असं काही खरंच असतं का? मी काय म्हणते, तुम्हाला फक्त पाचच मिनिटं काढायचेत. एकतीस डिसेंबरच्या रात्री बरोबर बाराला पाच कमी असताना तुम्ही हा छोटासा प्रयोग करून बघा. तुमच्या आयुष्यातली पाच मिनिटं देऊन बघा. पण त्या पाच मिनिटात मात्र तुम्ही तुमचं शंभर टक्के योगदान द्यायला हवं. शंभर टक्के मनापासून भक्तिपूर्ण अंतःकरणाने ईश्वराला आळवायला हवं, ईश्वराचं नाव घ्यायला हवं. घेऊन बघा, आयुष्यातली पाच मिनिटं देऊन बघा, यात तुमचा तोटा काहीच नाही.
तुम्ही कुठेतरी पार्टी करणार, वेळ आणि पैसा खर्च करणार, त्यापेक्षा हे पाच मिनिटं करून बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल घडेल. आयुष्यातली फक्त पाच मिनिटं देऊन जर तुमचं संपूर्ण वर्ष चांगलं जाणार असेल तर हा व्यवहार नक्कीच तोट्यातला नाही, नाही का? आणि हो, हे जर तुम्ही सगळ्या कुटुंबासोबत केलं तर ते अधिक प्रभावशाली ठरेल. संपूर्ण कुटुंब देवाजवळ बसून एखाद्या ईश्वराच्या नामाचा जप करेल. मोठ्या मोठ्याने केला तरी सुद्धा चालेल, पण सामूहिक प्रार्थनेचं बळ काही वेगळंच असतं. तरी सुद्धा हा उपाय तुम्हाला आणि कुटुंबाला फलदायी ठरेल. मित्रांनो, नवीन वर्ष कशा पद्धतीने साजरं करायला हवं याबद्दलची तुमची मतं काय आहेत? तुम्ही कसं साजरं करता आणि आज जो उपाय आम्ही तुम्हाला सांगितला याबद्दल तुम्हाला काय वाटलं, हे सगळंच आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.